आज आता आपण बघू शकतोय, म्हणजे मलाही ह्या गोष्टीची कल्पना नव्हती. आबा असतील गोवर्धन दोलताडे जे प्रोड्युसर आहेत, जे डायरेक्टर आहेत शिवाजी भाऊ दोलताडे, अभिनेता जे आहेत मनोज जरांगे पाटील यांचा रोल केलेले रोहन पाटील आहेत, हे सहनिर्माते, हे मला काय सांगणार, आपल्याला समाजाला काय सांगणार हे मला माहीत नव्हतं. त्यांनी बोलवून घेतलं आणि त्यांची ही संकल्पना म्हणजे आज लोक हे चित्रपट या सिनेसृष्टीत असं आहे की याच्यातून किती पैसा आपल्याला कमवता येईल या भावनेतून लोक हे पिक्चरकडे वळतात. म्हणजे एखादा मोठा माणूस ज्याचं पब्लिसिटी झालेली आहे त्याच्यावर चित्रपट काढणे आणि पैसा कमवणे हा उद्देश असतो. हे सर्व सर्वसामान्य लोक आहे आणि यांना मनोज जरांगे पाटील हे सर्वसामान्य व्यक्तीवर काहीतरी काढायची इच्छा झाली. यांचं माझं एकदा चर्चा झाली आणि त्यांना मी विचारलं होतं की तुम्ही हा चित्रपट का काढताय, तर यांनी सांगितलं होतं आम्ही पैशासाठी नाही, तर सिनेसृष्टीमध्ये ऐतिहासिक रेकॉर्ड ब्रेक एक मराठी चित्रपट आम्हाला काढायचा, एवढीच आमची भावना आहे. आम्हाला याच्यातून पैसा कमवायचा नाही, पैसे कमवण्याला भरपूर मार्ग असतात, पण आम्हाला या टॉपला पोहोचायचं आहे. आणि हे सर्व सर्वसामान्य लोक आहेत आणि यांनी मनोज जरांगे पाटील यांचा चित्रपट काढलेला आहे. आता काही समाज बांधव जे आहेत हे याचा या पिक्चरमध्ये पण जातीवाद आणण्याचा प्रयत्न करीत आहे, तर याला एक जे इतर धर्मीय असतील ज्यांना वाईट वाटत असेल त्यांनी एक मनोरंजन म्हणून चित्रपट नक्की बघावं. पण मराठा समाजा बांधवांना एक सांगतो, हा चित्रपट संघर्ष योद्धा मराठा योद्धा मनोज जरांगे पाटील यांच्या जीवनावर आधारित आहे आणि मराठा योद्धा जरांगे पाटील हे आपले आता एक आयडॉल झालेले, एक दैवत झालेले. मराठा आरक्षणाची चळवळ ही गेल्या साठ सत्तर वर्षापासून चालू आहे. आपल्या मराठा आरक्षणाला बलिदानाचा शाप लागलेला आहे. आपले अण्णासाहेब पाटील गेले, आपले अण्णा जावळे गेले, वडजे गेले, विनायक मेटे गेले, मनोज जरांगे पाटील सारखा एक लढवय्या व्यक्ती आपल्याला लाभलेला आहे आणि त्यांच्या जीवनावर आधारित चित्रपट कुणावरही निघत नाही, पण आज त्यांच्या चित्र जीवनावर आधारित यांनी चित्रपट काढलेला आहे. हे आपल्या सर्व सर्व समाज बांधवांचे एक काम आहे. तुम्ही रुपया या आपल्या म्हणजे रुपया कोणाला देऊ नका, फक्त तुम्ही तुमचा संपूर्ण परिवार, तुमचे संपूर्ण नातेवाईक, तुमचे शेजारी, सर्व जेवढे तुमच्या परिचयातले आहे त्यांना तुम्ही हा चित्रपट दाखवा, कारण यामध्ये शेतकऱ्यांच्या व्यथाही दाखवलेल्या आहे आणि मराठा समाज समाजातल्या नोकऱ्यांचे प्रश्न, एक एक दोन दोन मार्कांनी कशा नोकऱ्या जात आहेत, संघर्ष कसा असतो, एखाद्या शे जे इतर धर्मी असतील त्यांनी एका शेतकऱ्याची व्यथा म्हणून ह्या पिक्चरकडे नक्की बघावा. याच्यात जातीवाद आणू नये, ज्या रिअल घटना घडलेल्या असतील त्या यांनी दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे आणि त्यांनी स्वतः त्याबद्दल दिलगिरी व्यक्त केली आहे. कोणाच्या जर भावना दुखावल्या असतील, पण आम्ही संपूर्ण चित्रपट बघितलेला आहे, यामध्ये कुणीही भावना दुखावून घेऊ नये. आणि मराठ्यांनी हा चित्रपट म्हणजे आजपर्यंत मराठी चित्रपट सृष्टीमध्ये कुणीही रेकॉर्ड ब्रेक केलेला नाही, असा रेकॉर्ड ब्रेक कमाई करून आणि यांचं यांचं सगळ्यांचं मी अभिनंदन ह्या गोष्टीसाठी करेल की जो आलेला प्रॉफिट आहे तो मराठा समाजातले जे गरीब बांधव आहेत त्यांच्यावर यांना तो अं, प- संपूर्ण निधी देऊन टाकायचा आहे. म्हणजे आत्महत्याग्रस्त कुटुंब असेल, अं, कु- कुठं कुणाच्या नोकरीला ब- शिक्षणासाठी अडचणी असतील, त्यांचे बऱ्याच काही संकल्पना त्यांनी आता तुमच्या पुढे बोलल्या. जर एवढे हे लोक जर करत असले तर तुम्ही फक्त एवढंच करा, या चित्रपटाला तुफान गर्दीमध्ये म्हणजे हाऊसफुल चालू द्या, म्हणजे अं, दोनदा पहा, तीनदा पहा, पण चित्रपट सर्वांनी आवर्जून पहा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त समाज बांधवांनी शेअर करा. आपलं चॅनल जर सबस्क्राईब केले नसेल तर करून घ्या, कारण अं, असा अं, असे लोक तुम्हाला भेटणार नाही. आजपर्यंत तुम्ही सगळं रेकॉर्ड बघून घ्या युट्यूब वगैरे मध्ये की आजपर्यंत जेही पिक्चर निघालेले आहे हे पैशासाठी निघालेले आहे. आज तुम्ही बघू शकताय, हे काय मेकअप वगैरे करून आलेले नाही, तुमचं सगळे बघू शकताय, सगळे सर्वसामान्य आणि यांचं फक्त एवढंच टार्गेट आहे, मनोज जरांगे पाटील हे जसं नाव जगात गाजतंय तसं चित मराठी चित्रपटसृष्टीमध्ये संघर्ष योद्धा मनोज जरांगे पाटील हे नाव गाजलं पाहिजे या आशेनं ते आलेले आहेत. आणि आपण सगळ्यांनी.